नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की पीक विम्याबद्दलची थोडक्यात माहिती. चला तर सविस्तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या सूचना तंतोतंत पालन बीड जिल्ह्यात प्रशासनाने केले आहे. बीड जिल्ह्यातील एकूण 47 मंडळात जवळपास 25% अग्रिम सरसकट पीक विमा वाटप मंजूर करण्यात आला आहे. तातडीने पीक विमा कंपनीने याबाबत अग्रिम पीक विमा वितरित करण्याला निर्देशित बीड जिल्हा अधिकारी दीपा धुमाळ मुधोळ मुंडे यांनी दिलेल्या याबाबत अधिसूचना अधिकाऱ्यांनी काढलेली आहे. यामध्ये मराठवाड्यातील जिल्ह्यातील दिलेल्या आदेशित बीड जिल्ह्यातील प्रशासनाने तंतोतंत पालन केल्याने दिलासा आहे. जिल्ह्यातील खास करून सोयाबीन या उत्पन्नाच्या बाबतीत पावसाची दीर्घकालीन खंड पडत गेल्यामुळे शेतातील शेतकरी संकटात आला आहे. सगळ्या 11 बीड जिल्ह्यातील तालुक्यामध्ये पावसाचा खंड पडल्यामुळे दुष्काळसदृश परिस्थिती निर्माण झाली दिसत आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तातडीने अंतरिम दिलासा म्हणून बळीराजा अग्रिम सरसकट पीक विमा वाटप लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी 7 दिवसाच्या आतमध्ये महसूल विभाग, कृषी विभाग तसेच पीक विमा कंपनीने एकत्रित सर्वे करून लवकर अहवाल सादर करावा, तसेच अग्रिम विमा देण्याचे निर्णय घ्यावे असे निर्देश कृषी मंत्री दिलेले आहेत. त्याचबरोबर मूग, उडीद आणि सोयाबीन या पिकाचे समावेश याबाबतची अधिसूचना बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी निर्गमित केलेला आहे. तर सर्व 87 महसूल मंडळामध्ये महसूल, कृषी आणि पीक विमा कंपनीने निर्देश केलेल्या सोयाबीन, उडीद आणि मूग या पिकाचे सर्वेक्षण करावे. सर्व 87 महसूल मंडळामध्ये महसूल, कृषी आणि पीक विमा कंपनीने निर्देश केलेल्या सोयाबीन, उडीद आणि मूग या पिकांचे संरक्षण करावे. तसेच हे सर्व महसूल मंडळामध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी असल्यामुळे संभाव्य शेतकऱ्यांना नुकसान हे सरासरी उत्पन्नाचे 50%पेक्षा जास्त असल्याकारणाने निकषानुसार ही सर्वोच्च सर्व जिल्ह्यातील 87 महसूल मंडळाचे अग्रिम पीक विम्यास पात्र झालेले आहेत असे सांगण्यात आले आहे. एका महिन्याच्या आत मिळणार विमा. जिल्ह्यातील 87 महसूल मंडळात सोयाबीन, मूग आणि उडीद उत्पन्न शेतकऱ्यांचे 25% अग्रिम विमा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या तातडीने निर्णयात एक महिन्याच्या आत मिळणार आहे. आता हे निश्चित झालेलं दिसत आहे. अशा या ठिकाणी काळात या निर्णय जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठा दिलासा ठरणार आहे. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.